नमस्कार, मी मनीषा. कालच संत नामदेव महाराजांचा समाधी संजीवन समाधी सोहळ्याचा उत्सव संपन्न झाला. आता वारकरी आणि त्यांची वारी ह्याला किती महत्त्व आहे आपण तर नेहमी बघतोच. लाखो लोक गोळा होतात आणि कुठं कायदा नाही, सुव्यवस्था सगळं व्यवस्थित असते, कशाचीही गरज पडत नाही. सगळे माऊली, सगळे माऊली. तर असे ह्या पंढरीच्या वारीचं महत्त्व हे नामदेव महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये जे सादर केले ते मी आपल्यासमोर सादर करणार आहे त्यांच्याच अभंगामधून.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
पंढरीची वारी जयाची कुळी, पंढरीची वारी जयाची कुळी, त्याची पाय धुळी लागो मज, त्याची पाय धुळी लागो मज. पंढरीची वारी जयाची कुळी, पंढरीची वारी जयाची कुळी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तेणे त्रिभुवनी होईन सरता, तेणे त्रिभुवनी होईन सरता, सरता होईन सरता, तेणे त्रिभुवनी होईन सरता, सरता सरता न लगे पुरुषार्था मुक्तीचारी, न लगे पुरुषार्था मुक्तीचारी, मुक्तीचारी.
पंढरीची वारी जयाची कुळी, पंढरीची वारी जयाची कुळी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
नामाची आवडी प्रेमाचा जिव्हाळा, नामाची आवडी प्रेमाचा जिव्हाळा, क्षण जीवा वेगळा न करी त्यासी, न करी त्यासी, न करी त्यासी, न करी न करी त्यासी. पंढरीची वारी जयाची कुळी, पंढरीची वारी जयाची कुळी, पंढरीची वारी, पंढरीची वारी जयाची कुळी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
नामा म्हणे माझा सोयरा जीवलग, नामा म्हणे माझा सोयरा जीवलग, नामा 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 म्हणे माझा सोयरा जीवलग, ग नामा म्हणे माझा सोयरा जीवलग, सोयरा जीवलग नामा म्हणे माझा सोयरा जीवलग, सदा पांडुरंग तया जवळी, तया जवळी, सदा पांडुरंग तया जवळी, तया जवळी, पंढरीची वारी जयाची कुळी, पंढरीची वारी जयाची कुळी, पंढरीची वारी.
खाने के असली।